चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
हृदय वसंत फुलताना प्रेमास रंग यावे,
है प्रेमास रंग भरताना दुनियास.
काय ग ह्या माणसाला, खरंच बाई एवढा रोमॅन्टिक मूड होता माझा, सगळा घालवला.
कुत्र्याला किंमत आहे पण ह्याला किंमत नाही. तुला अशी लाजबीज नाही वाटत आपण वाया गेलो काय? आ दरिद्री, निवळ दरिद्री रे, बायकोचा मार खाणारा. आ
अरे काय झालंय की खरं सांगू,
खरं खरं सांगा.
मला आहे ना तू खूप आता आवडायला लागलीस.
ला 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 ला.
आता हातही जाईल, अंगठ्या बी जातील, त्याच्यासाठी तुम्ही काढून ठेवा. आता लई चोरायचा सुळसुळा झाला.
आबा माहित नाही, एका बाईचं नाकच कापून नेलं.
काय सांगताय?
पहिलंच नकट नाक आहे.
नाक आहे.
पंजाबी तर काय खातो आणखी काय खातो?
चिप्स आणि लॉलीपॉप,
लाडून चिवरा.
लाडू चिवरा नाही देत तिथं.
उद्या काय आहे माहिती का?
परत सासूबाईचा बर्थडे आला काय?
उद्या काय एवढं सुद्धा लक्षात नाही
आता मला काय माहिती सोना.
अहो उद्या वटपौर्णिमा आहे.
उद्या वटपौर्णिमा आहे, आहे की नाही वटपौर्णिमा? जर तू साडी घालून वडाच्या झाडाकडे फेरे मारण्यासाठी गेली तर मी समजेल की तुझंही माझ्यावरती प्रेम आहे.
तुम्ही पण आज साडी घाला की.
तो का आता वहिनी, माझं काय लग्न झालं तर साडी घालून मी वडा येऊ?
अहो लग्न झाले म्हणून नाही हो, पण साडी घालून आमच्या बरोबर चला की, जरा गावात पण कळू द्या की साडी घातल्यावर मनात आहे कशी टवका दिसते.
आईला भैया साहेब, तुम्ही पण माझ्यासारखं बाया बघायला आलाय काय?
ए काय बन्या.
अहो म्हणजे आज वटपौर्णिमा आहे ना, आता इथून जाता येता बाया दिसतात.
अहो आजच्या दिवशी बाया मस्त साडी घालतात, नटून थटून त्या वडाला जातात आणि वडाला असे दोरे गुंडाळून हाच नवरा मला सात जन्म मिळू दे म्हणून मागणी करतात.
अरे दोरे गोंडाळून म्हणजे हा नवरा आपल्या ताब्यात राहायला पाहिजे म्हणून दोरे गुंडाळतात त्या.
मी काल सपनाला प्रपोज मारलाय.
अरे वा.
तिला सांगितलं की जर तुझं माझ्यावरती प्रेम असेल तर उद्या म्हणजे आज तू वटपौर्णिमेच्या दिवशी साडी घालून येशील.
नाही बाबा तसलं काही आपल्या मनात काय नाही, ते आपलं वहिनी म्हणले घाल म्हणून घातली साडी.
खोटं बोल नको.
काय?
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.